एकदा मेहुणीने आम्हाला बघितले आणि बायको नसताना तिने मला आग्रह केला. मला प्रश्न पडला की काय करावे, पण मेहुणीचा आग्रहासमोर मी जास्त काही बोलू शकलो नाही. पण त्यानंतर मेहुणीचा चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. नमस्कार मित्रांनो, माझ्या लग्नाला एक वर्षाचा वर झाले होते, पण या दिवसात आम्ही नवरा बायको फारच खुश राहत होतो. अगोदर तर आमचे स्वभाव जुळत नव्हते, कारण मी शांत स्वभावाचा होतो आणि बायको जास्त बोलणारी होती, त्यामुळे बायको फार बोलायची आणि मी शांत राहायचो. मला तिचे बोलणे जास्त वाटत होते, पण हळूहळू बायकोच्या बोलण्यामुळे मला चांगले वाटू लागले आणि तिचे ते जास्त बोलणे पण मला आवडू लागले आणि तिचा प्रत्येक शब्द मला चांगला वाटू लागला. जसे जसे आम्ही सोबत राहू लागलो तसे तसे आम्ही एकमेकांना समजू लागलो आणि हळूहळू आम्हाला एकमेकाची सवय होऊ लागली आणि तेव्हाच समजले की नवरा बायकोचे नाते काय असते. मी जॉब करत होतो आणि बायको घरी असायची. ती प्रत्येक दिवस मला जॉबवर असताना फोन करायची आणि मला पण तिच्या सोबत बोलून छान वाटायचे. आमच्या लग्नाला एक वर्षाचा वर झाले होते, पण सुरुवातीचे दिवस आणि आताचे दिवस सारखेच होते. उलट त्यात प्रेम अजून वाढले होते. आम्ही एकमेकांची फार काळजी करत होतो. कधी मला बरे नसले तर तिला फार वाईट वाटायचे आणि ती पण माझी फार काळजी करायची. कधी बायकोला बरे नसले तर मी तिच्या घरच्या कामात मदत करत होते, त्यामुळे तिला सुद्धा छान वाटत होते. आयुष्यात आनंदाचे दिवस सुरू होते आणि एक दिवस बायकोला तिच्या बहिणीचा फोन आला आणि म्हणाली, मी तुझ्याकडे येणार आहे कारण मला तिथे काम आहे आणि आई पण माझ्या मागे लागली आहे की तू ताईकडे जाऊन ये. बरेच दिवस झाले ती सुद्धा आली नाही आणि आपण पण गेलो नाही. तर मेहुणी आपल्या आईला म्हणाली, ठीक आहे, कारण माझा पण पेपर आहे म्हणून ताईकडेच थांबेल आणि काही दिवस राहून पण येणार, कारण मी पण अभ्यासामुळे बरेच दिवस झाले कुठे गेले नाही. जेव्हा मेहुणीने फोन करून आपल्या बहिणीला या गोष्टी सांगितल्या तेव्हा बायको म्हणाली, ही तर माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे, कारण तसेही मला घरी दिवसभर करमत नाही आणि तू आली तर बरे होईल. मी ऑफिसमधून आल्यानंतर बायकोने मला या गोष्टी सांगितल्या. मी पण म्हणालो, चांगले झाले, तुझ्यासोबत पण बोलायला कोणी पाहिजे होते आणि एकटी राहून बोर होत होती. मेहुणी पाहायला अतिशय सुंदर आहे. जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितले तेव्हा मला कळलेच नव्हते की ती माझी मेहुणी आहे म्हणून, कारण बायको आणि मेहुणीमध्ये फार फरक आहे आणि ती बायकोपेक्षा फार सुंदर आहे. आणि हळूहळू आमचे बोलणे होऊ लागले आणि तिचा स्वभाव सुद्धा समजू लागला आणि आमच्यामध्ये आता अनेकदा बोलणे होऊ लागले. मी कधी माहेरी गेलो तर आम्ही फार गप्पा करत होतो. कधी कधी तर गप्पा थोड्या दूरवर जात होत्या, कारण आमच्यामध्ये मस्करी पण होत होत्या. पण कधीच आम्हाला एकमेकांचा राग येत नव्हता, कारण ती माझी मेहुणी होती आणि ती पण जीजू या नात्याने माझी मस्करी करायची.
जेव्हा मेहुणी स्टेशनवर आली तेव्हा बायको आणि मी कार घेऊन तिला घ्यायला गेलो आणि जेव्हा मी तिला बघितले तेव्हा बघतच राहिलो, कारण ती आधीपेक्षा अजूनच सुंदर दिसत होती. तिने माझ्याकडे बघताच फार सुंदर स्माईल केली आणि आपल्या बहिणीसोबत बोलू लागली. त्यानंतर आम्ही घरी आलो. बऱ्याच दिवसांनी दोघ्या बहिणी बोलत असल्यामुळे त्यांच्या गप्पा सुरू होत्या आणि मी आपल्या खोलीत मोबाईल बघत होतो. काही वेळानंतर मेहुणी माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, जीजू काय करत आहात? मी म्हटले, काही नाही, मोबाईल बघतो. मी तिला म्हणालो, बऱ्याच दिवसानंतर तू आली आहे, तुला काही आमची आठवण येत नाही? तर माझ्याकडे बघून म्हणाली, मला तर नेहमी तुमची आठवण येते, पण तुम्ही मला बोलवतच नाही. मी पण तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, आपल्या लोकांना कधी बोलवल्या जात नाही, ते त्यांच्याच घर असते, केव्हा पण येऊ शकतात आणि तुझी बहीण तर नेहमी तुझी आठवण करत असते. तर मेहुणी म्हणाली, म्हणूनच मी आले आहे आणि आता खूप दिवस इथे राहणार आहे. मी म्हणालो, ठीक आहे, हे तुझेच घर आहे, केव्हाही येऊ शकते आणि किती दिवसही राहू शकते. त्यानंतर बायकोने आवाज दिला आणि आम्ही चहा घेऊ लागलो. त्या रात्री आमच्या फार गप्पा चालल्या. मला सकाळी ऑफिसला जायचे होते म्हणून मी लवकर झोपून गेलो, पण बायको आणि मेहुणी फार बोलत होत्या आणि सकाळी उठलो तर बायको किचनमध्ये दिसली आणि मेहुणी आराम करत होती. त्यानंतर मी तयार झालो तर मेहुणी उठली आणि मला बघून स्माईल करून गुड मॉर्निंग म्हणाली. मी तिला म्हणालो की मी आता ऑफिसला चाललो आहे, तर मला बघून म्हणाली, मी तुमच्याकडे आली आहे आणि तुम्ही ऑफिसला चालले, तुम्ही तर सुट्टी घ्यायला हवी होती. मी पण तिच्याकडे बघून म्हणालो, आता तू इथेच राहणार आहे तर काही हरकत नाही. मला माहीत होते की ती माझी मस्करी करत आहे. जाताना ती मला बाय म्हणाली. संध्याकाळी ऑफिसमधून आलो तर मी खायला काही वस्तू घेऊन आलो आणि ऑफिसमधून आल्यानंतर आम्ही तिघे पण त्या वस्तू खाल्ल्या. मेहुणी म्हणाली, तुम्हाला आता पण माझी आवड माहीत आहे वाटते. मी सांगितले, तुझ्या बहिणीला पण याच वस्तू आवडतात. मेहुणी आल्यापासून घराचे वातावरण बदलले होते, कारण घरात आता आवाज येऊ लागला. तसेच मेहुणी आल्यापासून आनंदात अजून वाढ झाली. अगोदर आम्ही नवरा बायकोच राहायचो तर जास्त काही बोलत नव्हतो, कारण मी ऑफिसमधून आल्यानंतर उरलेले काम करत होतो आणि बायको सुद्धा कामात असायची. पण आता मेहुणी आल्यामुळे ते दोघे काम करत असताना सुद्धा बोलायचे. तसेच मी पण दिसलो तर माझ्यासोबत पण चांगल्याने बोलायची. त्यामुळे ती आल्यापासून घरात एक वेगळ्या प्रकारची खुशी निर्माण झाली होती. आता कधी कधी जेवण केल्यानंतर आम्ही बाहेर आईस्क्रीम खायला जात होतो. एक दिवस मित्राकडे कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला तिथे जायचे होते. मेहुणीला चल म्हटले तर ती नाही म्हणाली. त्यानंतर आम्ही कार्यक्रमसाठी निघालो. जेव्हा आम्ही परत आलो तेव्हा मेहुणी एकटक लावून बघत होती. मग बायकोला विचारले की ताई, तू गाडी केव्हा शिकली, कारण तू तर फार भीत होती. बायकोने सांगितले की तुझ्या जेजूने मला गाडी शिकवली आहे. तुला तर माहीत आहे अगोदर मी फार भीत होते, पण तुझ्या जेजूने मला बरोबर शिकवली आणि त्यामुळे आता मी पूर्णपणे शिकली आहे. तसेच काही काम असले तर मी गाडीने जाते. त्यानंतर मेहुणी मला म्हणू लागले की जीजू, तुम्ही मला खाली शिकवा.
कारण मला गाडी चालवायची आहे. ती मला आग्रह करत होती, त्यामुळे आता मी तिला नाही म्हणू शकलो नाही. ती सांगू लागली की एकदा मी गाडी चालवण्याचा प्रयत्न करत होते, पण फार जोरात पडले आणि मला लागले. त्यामुळे माझी नंतर हिंमतच नाही झाली गाडी चालवायची. पण माझ्या मैत्रिणी गाडी चालवतात आणि त्यांना बघून माझी फार इच्छा होते, म्हणून तुम्ही मला गाडी शिकवा. मी मेवणीला हो म्हणाले आणि सुट्टीच्या दिवशी आमच्या एरियाच्या पटांगणात तिला गाडी शिकवायला घेऊन गेलो. अगोदर ती फार भीत होती, पण हळूहळू ती शिकू लागली. जवळपास 8 दिवस लागले तिला गाडी शिकण्यासाठी, पण आता ती स्वतः पण गाडी चालवू शकत होती. आणि जेव्हा ती गाडी चालवायची तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. मेहुणी म्हणाली, जीजू मला आता पूर्णपणे गाडी आली आहे आणि या सर्व गोष्टी तुमच्यामुळे झाल्या आहे, नाहीतर अगोदर मी फार भीत होते. आणि त्यानंतर एक दिवस तिला मी तिच्या कामानिमित्त घेऊन गेलो. तिचा एका ठिकाणी इंटरव्ह्यू होता. आता मेहुणीला इथे राहून बरेच दिवस झाले होते, म्हणून ती म्हणाली, आता मी 2 दिवसानंतर जाणार आहे, कारण बरेच दिवस झाले मी इथे राहत आहे आणि ते दिवस कसे गेले काही कळलेच नाही. बायको तिला अजून काही दिवस थांब म्हणत होती, पण तिला राहून बरेच दिवस झाले होते, त्यामुळे ती म्हणाली, मजूर पण राहायची इच्छा आहे, पण आई घरी एकटी असल्यामुळे तिच्या मागे कामे वाढली आहे, म्हणून मला जाणे महत्त्वाचे आहे. आणि खरं सांगितले म्हणजे माझी पण जायची इच्छा नाही, कारण जेव्हापासून मी इथे आले आहे तेव्हापासून मला फारच छान वाटत आहे. एक तर तुम्ही दिलेले प्रेम मी कधी विसरू शकत नाही आणि इथे आल्यानंतर मनात एक वेगळाच आनंद निर्माण झाला आहे. तसेच इथे आल्यानंतर वेगळीच आपुलकीची भावना मनात निर्माण झाली आहे. हे सर्व बोलत असताना मेहुणीच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्यावरून समजून आले की तिच्या मनात आमच्याबद्दल किती प्रेम आहे. खरं तर कोणत्याही व्यक्तीसोबत चांगली वागणूक आणि दोन गोष्टी जर चांगला बोलल्या तर ते आपले होऊन जातात, मग ते कुठलेही नाते का बरं असो. आता मेहुणी आपल्या घरी गेली आहे आणि बायकोला नेहमी फोन करत असते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.